You're watching Ahmednagar City Channel.
सकल हिंदू समाजाच्या वतीने आज रोजी दत्त जयंतीनिमित्त जो कार्यक्रम झाला त्यात सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्तांचे आणि सर्व मित्रमंडळाचे आभार मानले. या उत्सवात सहभाग झालेल्याबद्दल मी पावन दत्त मंदिर मुकुंदनगर अहिल्यानगर मार्फत आभार व्यक्त करतो. सर्वांनी एकत्र येऊन असेच आपले सण उत्सव साजरे करू अशी अपेक्षा व्यक्त केली. या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला. या भंडाऱ्याचा व महाप्रसादाचा मोठा लाभ घेतला. या ठिकाणी दत्त महाराजांची हवन भवन करून पूजा करण्यात आली.
अभी ये दत्त मंदिर का सब भंडारा अच्छे से पिछले साल भी हुआ, इस साल भी हुआ, सब अच्छे से हुआ. हम यही चाहते हैं कि अगले साल भी इससे भी और अच्छा होए. और हम महानगर पालिका से निवेदन करते हैं कि ये हमारा मंदिर है, इसको और अच्छे से बड़ा करके इधर हर चीज श्री भगवान की, हर श्री राम की, शंकर भगवान की, राधा कृष्ण की, माता रानी की, ये सब यहाँ पर सुविधा हो जाए तो सारे भक्त लोगों को बहुत अच्छा आशीर्वाद मिलेगा उनको. तो इसमें सब भक्तजनों को यहाँ पर आने के दर्शन का भी योग होएगा. इसीलिए हमारी नम्र विनती है कि महानगर पालिका को कि हमारे मंदिर बढ़ाने के लिए विनती करें. जय श्री राम.
जय श्रीराम. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री कृष्ण मुकुंद नगर व गुरु गोविंद सिंग नगर या भागामध्ये असलेलं दत्त मंदिर दत्त जयंतीच्या निमित्ताने सकल हिंदू समाजाच्या वतीने आज दत्त मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरा करण्यात आली व या ठिकाणी भव्य असा भंडारा भरवत भावी भक्तांना प्रसादाचा लाभ घेण्यासाठी मंदिर समितीने जो प्रयत्न केला त्याची मी प्रशंसा करतो. प्रभू रामाच्या कृपाने आणि दत्त महाराजांच्या कृपाने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. तर त्या सरकारनी या भागामधले जे मंदिर आहेत त्यांचा जीर्णोद्धार करण्यासाठी प्रयत्न करावा व त्यांनी आर्थिक सहकार्य करून दत्त मंदिर त्याचप्रमाणे शांतीधाम मंदिराचा जीर्णोद्धार करत श्री कृष्ण मुकुंद नगर व गुरु गोविंद सिंग नगर या भागामधल्या मंदिरांची शोभा वाढवावी अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.